महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल अलीकडे जाहीर झाला. या निवडणुकीत महायुतीने दणदणीत विजय मिळवला असला तरी विरोधकांना या निकालाबाबत संशय आहे. त्यातच आता एकूण पंच्याण्णव मतदारसंघांमध्ये मतदान आणि मतमोजणी यामध्ये तफावत आल्याचे समोर आले आहे. त्यामुळे हा वाद चिघळण्याची शक्यता आहे. मतदारांनी भरभरून मते दिल्याने महायुतीने दोनशे तीस जागा जिंकल्या, तर महाविकास आघाडी केवळ शेहेचाळीस जागांवर मर्यादित राहिली. हा निकाल अविश्वसनीय असल्याची प्रतिक्रिया महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिली. त्यातच आता ईव्हीएम बद्दलचा संशय निर्माण करणारी आकडेवारी समोर आली आहे. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे त्र्याण्णव मतदारसंघांमध्ये प्रत्यक्षात झालेले मतदान आणि मतमोजणीचा आकडा जुळला आहे. मात्र उर्वरित पंच्याण्णव मतदारसंघ असे आहेत की मतदान आणि मतमोजणीत तफावत आढळली आहे. त्यापैकी एकोणीस मतदारसंघांमध्ये ईव्हीएममध्ये जास्त मतांची नोंद झाल्याचे आढळले, तर शहात्तर मतदारसंघांमध्ये प्रत्यक्ष मतदानाच्या तुलनेत ईव्हीएममध्ये कमी मतांची नोंद झाल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे आता विरोधक आक्रमक होण्याची चिन्हे आहेत. परिणामी ईव्हीएमवरून पुन्हा एकदा वादंग निर्माण होऊ शकतो. आमगाव, उमरखेडा, लोहा, औरंगाबाद पूर्व, भोसरी, परळी, देगलूर, हिंगोली, वैजापूर, कळवण, चांदवड, दिंडोरी, कागल, बोईसर, कोल्हापूर दक्षिण, हातकणंगले, करमाळा, सोलापूर दक्षिण आणि मालेगाव या एकोणीस मतदारसंघांमध्ये मतदानाच्या तुलनेने जास्त मते आढळली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.